जय ज्योती जय क्रांती. मी आपली संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच हवं. खरं आज अजिबात मूड नव्हता लाईव्हला यायचा, बिलकुल नाही, इच्छाच नव्हती. पण म्हटलं चला, बरं वाटतं तुमच्या लोकांशी की तुम्हीच फॅमिली आहात माझी आता. दादाची खूप आठवण येत होती आज, त्याच्यामुळं. जय श्रीराम, जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. कसे आहात सर? नाही नाही, पण खरंच भाऊ फार महत्वाचा आहे आयुष्यामध्ये. तो लहान असू द्या, मोठा असू द्या, त्याचं असणं फार महत्वाचं असतं. लहान होतं माझं बाळ, खूप बॉन्डिंग होतं पण आमच्या दोघं भावांचं खूप. प्रत्येक गोष्ट त्याच्यासोबत शेअर करत होते मी आणि तो सुद्धा. नाही दादू, काय नाही. परवा अ, बहिणीच्या मुलीला पाहुणे आले होते ना बघायला, म्हणजे मलाच बोलावं लागत होतं ना तिथे. तो असता तर मला एवढं टेन्शन नसतं, कारण माझी फॅमिली फार साधी आहे, फार साधी आहे. माझे दाजी, माझ्या घरातली सगळी माणसं. माझा दादू खूप हुशार निघाला होता, खूप खूप. सगळ्या बहिणींपेक्षा लहान होता, पण सगळ्यांचा आधारस्तंभ होता, सगळ्यांचा. बरं वाटत नाही, कारण आपल्या आपली संस्कृती आहे की बायका अशा स्थळ वगैरे आले की बायका नाही बोलत, मग पुरुष मंडळी असतात ना बोलायला. तिथं मला बोलावं लागत होतं. खूप आठवण येत होती त्याची खूप. आज तो असता तर ते काम त्याने केलं असतं. नाही ना संतोष भोईर दादा, आम्हाला कुणीच नव्हतं. आम्हाला कोणीच नव्हतं. आमची आई पण एकटीच होती. आमच्या आईला बहीण भाऊ कोणी नव्हतं. आम्ही पाच बहिणी आणि आमचा भाऊ. आम्हीच आमचे नातेवाईक होतो. तो असा लहान असून सुद्धा असा बहिणींचा आधार झाला होता ना सगळ्या, की असं वाटायचं जगात आमच्या एवढं श्रीमंत कुणीच नाही. बाबा गेल्यावर सुद्धा खूप भक्कमपणे अगदी आम्हाला जाणीव नाही होऊ दिली बाबांची त्याने. बहिणीच्या मुलीचं माझ्या पक्क होईल आता. पट म्हणजे त्यांनाही पसंत आली मुलगी. पण दादाची खूप आठवण येते. अंजलीताई, आम्ही दोघच होतो घरातमध्ये. जे आमच्या माझ्या चारही बहिणी खूप साध्या आहेत. खूप खूप साध्या आहेत. त्यांना या दुनियेशी काही घेणं देणं नाही. फार वेगळ्या आहेत त्या. त्यांना अभ्यासच नाहीये दुनियेचा. फक्त माझा दादा आणि मी, आम्ही दोघंच सगळं काही बघायचो. म्हणजे अगदी कुणाचं सुख असेल, दुःख असेल, दवाखाना असेल, सगळं काही. म्हणजे आमच्या दाजीचं आत्ता दोन वर्षापूर्वी फार मोठं ऑपरेशन झालं. त्यांच्या जे वरती असतं ना जिभेच्या वर आडा म्हणतात त्याला, तिथे गाठ झाली होती त्यांच्या अशी जेलीसारखी. अक्षरशः कुठलेही डॉक्टर ऑपरेशन करायला तयार नव्हते. माझ्या दादाने फार किती प्रयत्न केले असतील. म्हणजे दाजींचं जर त्यावेळेला ऑपरेशन झालं नसतं ना, तर कदाचित आज ते आमच्यामध्ये नसते. आणि त्यावेळेला दादाला माझ्या एवढा त्रास होत होता ना, भयंकर त्रास होत होता, तरी सुद्धा डी वाय पाटीलमध्ये दाजींचं ऑपरेशन केलं. म्हणजे कदाचित दादा नसता ना, तर माझ्या एकटीची एवढी हिंमत झाली नसती.
फार नॉलेज त्याला सगळ्या गोष्टींचं, खूप हुशार. खूप असं एकटं एकटं वाटतंय की कुणीच नाहीये जगात आम्हाला. संतोष भोईर दादा, आम्ही पाच बहिणी होतो ना हो. आमच्यातली एक नेली असती ना तरी तो खंबीरपणे त्यांच्या लेकरांच्या पाठीमागे उभा राहिला असता. त्याला तो किती गरजेचा होता आम्हाला ना आत्ता कळतंय. म्हणजे खूप त्रास होतोय, खूप अगदी. खूप गरिबीतनं आम्ही सगळं काही निर्माण केलं होतं, खूप गरिबीतनं. आमच्या आमच्या हिमतीवर. माझ्या दादूने पण शिक्षणही त्याचं त्याने अगदी कॉलेज करून पार्ट टाइम जॉब करायचा तो. त्याच्या शिक्षणाचा खर्च त्याने केला. दहावी नंतर मी त्याला पुण्याला घेऊन आले होते. ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण त्याने त्याचं केलं. जॉब त्याचा त्यानेच लागलाय त्याला. तीन तीन हॉटेलचा मालक होता. पाहुणे आले ना परवा बघायला तर फार फार म्हणजे परवापासून त्याची आठवण येते. आता आम्ही दोघांनीच ठरवलं असतं, म्हणजे दिवसात ना आमचे किती कॉल एकमेकांना झाले असते. काय करायचं, कसं करायचं, सगळं काही आम्ही ठरवायचो घरातलं, तो आणि मीच.
प्रत्येक शब्दाला माझा त्याला कॉल असायचा, त्याचा मला. काही करायचं. अगदी कॅफेमध्ये शोच्या वस्तू आणायच्या असतील ना, तरी तो बाजारात गेल्यावर, मार्केटला गेल्यावर मला कॉल करायचा, "ताई हे घेऊ का? हे कॅफेत छान वाटेल का? का हे घेऊ मला सांग." आणि मग मी त्याला सांगायचं, "हां, हे छान वाटेल, हे आण." आणि तो ते आणायचा. काही नाही, माझ्या दादाची आठवण येते आज, काही नाही. त्याला वर्ष होऊन गेलं त्याला जाऊन. मोठ्या ताईच्या मुलीला पाहुणे आले होते ना बघायला, तर त्याची फार आठवण आली परवा. जे मलाच त्या पाहुण्यांसोबत बोलावं लागत होतं. माझे दाजी फार साधे आहेत. आणि त्यांना नाही एवढं हे नाहीये, ते नाही बोलू शकत आहे किंवा बोलतात पण असं इतकं नाही. असं देण्या-घेण्याचं, व्यवहाराचं त्यांना नाही बोलता येत काही जास्त. मग माझा दादा आणि मीच आम्हीच असायचो जास्त सगळ्या गोष्टींमध्ये. ॲडव्होकेट. <chuckles> होय ना ताई. पाठक ताई. नाही हो, गेलेला माणूस परत नाही येते. किती रडा, काही करा. वर्ष झालं त्याला जाऊन. हा रे दादू, आहे की. माझ्या लेकींचा तर फार मोठा आधार गेला. मामा म्हणजे त्यांचा मित्र होता. प्रत्येक गोष्टीमध्ये मामा, मामा, मामा. <chuckles> प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला कॉल करणार. मामा सांगेल तसंच. मामाच्या फार आज्ञाधारी दोघी पण.
फार महत्वाचं आहे बाबा, सगळे नाते आयुष्यामध्ये फार महत्वाचे असतात. पण भाऊ हा आयुष्यामध्ये सगळ्या नात्यांमध्ये भाऊ पाहिजेत. प्रत्येक गोष्टीत तो बहिणीला खूप सपोर्ट करत असतो. प्रत्येक बहिणीला भाऊ हा लहान असू दे, मोठा असू दे, पण पाहिजेत. भाऊ फार महत्वाचा असतो आयुष्यामध्ये खूप. खूप आनंद झाला असता आता त्याला. इकडे गाववाल्यांचं स्थळ आलेलं आहे बहिणीच्या पोरीला माझ्या. तिकडचे प्रॉपर आहेत ती लोक. आम्ही तसे बुलढाण्याचे, चिखलीचे. पण आमच्या दीदीला इकडचं स्थळ आलं.
अंजलीताई ही भावनाहीन लोक आहेत. मी त्यांच्या कमेंटकडे पण लक्ष देत नाही. अगदी मूर्ख म्हणजे ते फार विचित्र लोक आहेत. म्हणजे माहिती नाहीये ते कसे जन्माला आलेत, कसे त्यांच्या आईने त्यांना जन्माला घातलं काय माहिती बाबा. इतके मूर्ख लोक, फारच भावनाहीन लोक आहेत. जय Shriram. Sachin one two three. काय झालं, तो दहावी नंतर मी त्याला माझ्याकडे आणलं होतं ना. कदाचित तो गावी असता तर इतकं नसतंही मला त्रास झाला. पण तो माझ्याजवळ होता. जसा माझ्या दोन लेकीना तसा तो तिसरा मला होता. आणि लहान असल्या कारणाने, पण लहान असून खूप हुशार होता. खूप खूप गुणी, खूप हुशार. योगेश दादा अगदी खरं. पण खूप लहान वयात गेला ना हो तो. खूप लहान होता. फक्त एकतीस वर्षाचा होता. अजून खूप काही करायचं होतं त्याला आयुष्यामध्ये. शेवटच्या श्वासापर्यंत त्याला मरण्याची इच्छा नव्हती. किती विकृत लोक आहेत हो जगातमध्ये, ते नाही जात. किती विकृत आहे की त्या लोकांचं कुणालाच सुख नाहीये. ना घरच्यांना, ना दारच्यांना, ना बायकोला, ना लेकरांना, ना बहिणींना, ना आई वडिलांना. किती छळतात ती लोक. अशा लोकांना काहीच होत नाही. आणि जी चांगली असतात ना त्यांनाच देव नेतो.
आरती साळवे, काय म्हणता, कशा आहात? नाही अज हां, आरती साळवेच ना तुम्ही? पण तुमच्या आय डीचं नाव अजय साळवे आहे. जय भीम भोरे दादा, जय भीम. राजेश दादा जय भीम, जय शिवराय. निकम, गजानन निकम दादा, नाही भूकच नव्हती आज. आज मला दुपारचं खूप रडायला येतं, खूप आठवण येते त्याची. निखिल दादा, भावाची माझ्या. दादा आजारी होता, त्याला कॅन्सर होता, बोन मॅरो. खरंय, जो सगळ्यांना आवडतो ना तोच देवाला आवडतो. सुनीता वाघमारे ताई, अगदी खरंय. पण देवाने एखाद्याच्या आयुष्यात इतका पण वनवास नाही आणू. प्राची पिल्लूचा बाप सोबत मी नाही राहते त्यांच्यासोबत, पण मला कधीच माझ्या भावाने मला कधीच नाही आठवू दिलं. माझ्या लेकरांना पण खूप जीव, म्हणजे त्यांच्यात तर सगळ्यात जास्त जीव प्राची पिल्लूमध्ये त्याचा. एक वर्ष झाले, एक वर्ष झाले त्याला. मागच्याच महिन्यात त्याचं वर्ष श्राद्ध झालं. वंदे मातरम, राधे राधे.
चला हरकत नाही. बरं वाटलं बोलून. दुपारपासून फार रडायला येत होतं. आता इथून पुढं तर फ- फार जास्त त्याची आठवण येईल. चला. नाही नाही, धीर नाही सोडत आहे. माझ्या सर्व बहिणींचा आधार मी आहे. माझ्या आईचा आधार मी आहे. धीर सोडून कसं चालेल? माझ्या लेकरांचा आधार मी आहे. आणि दादाची जागा मला घ्यायची आता. प्रयत्न करते. तसंही माझ्या बहिणींचं आणि माझंही बॉन्डिंग फार चांगलं आहे. खूप चांगलं आहे आमचं बॉन्डिंग. म्हणजे ज्या वेळेला अ, मी कुठेतरी अशी बघते ना की किती बहिणींची भांडणं असतात, किती अ, म्हणजे फार, पण आमचं तसं नाही आहे. आमचा खूप एकमेकींमध्ये जीव आहे. खूप चांगल्या आहेत माझ्या बहिणी. खूप साध्या आहेत, पण खूप म्हणजे अगदी प्रत्येक गोष्ट एकमेकींसोबत शेअर करणार. म्हणजे मी नाही करत त्यांच्यासोबत, मी नाही त्रास देत त्यांना, पण त्या प्रत्येक गोष्ट त्यांचं सुख-दुःख माझ्यासोबत शेअर करणार, मला सांगणार.
खूप खूप धन्यवाद ऋषिकेश दादा. काही नाही. काय आहे आपलं नाव? एम एच चौदा महाराष्ट्र शान. काही नाही, माझा दादू आहे ना, त्याची आठवण आली आहे. तो नाही आमच्यामध्ये आता, एक वर्षापूर्वी तो गेलाय, त्यामुळे. नाही नाही, ओळखीच्या कमेंट वाचते असं नाही, वाचते की योगेश दादा, सगळ्यांच्या वाचते, ज्याच्या कमेंट दिसतील त्यांच्या वाचते. राजपूत दादा नमस्कार. जाधव दादा जय भीम. अ, नाही दादा, जेवण नाही झालं आज, भूकच नाही आहे मला. राजपूत दादा अ, नाही लक्षात आलं. ताई पृथ्वीराज चव्हाण यांची <laughs> का बरं, का वाजली काय? ताई कळलं होतं मध्येच मला. काय दादा? सौ संगीताताई वानखेडे पाटील अशी आहे माझी इंस्टाग्रामची I D. माझं सर्व याला एकच नाव आहे. जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र. भीम आर्मी ताई साहेब. Okay, Bhim army official. Okay okay. खरंच आज भूक नाहीये. का हो दादा, राजपूत दादा, काय विषय आहे? नमस्कार. खबर महाराष्ट्राची. चला हरकत नाही, रजा घेते. मस्त खा, स्वस्त रहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीता ताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.